Good morning. सध्या आता आम्ही मूलच्या रानतळ्यामध्ये आहे आणि खूप दिवसानंतर आम्ही रानतळ्यात इकडे आलो आणि हा सगळा जंगल परिसर आहे. या जंगल परिसराच्या साईडला मोठ्या प्रमाणात प्लास्टिकच्या बाटला पडून असतातच इकडे. आणि इकडे बहुत सारा वेगळा वेगळा दिसत आहे मला तर हे. आता आम्ही रानतळ्यात आहे, पण इथं थोडा विचित्रच सगळं दिसत आहे. माझ्या मागे इथं पाहू शकता, हे एक बेडशीट आहे. मोठ्या प्रमाणात हँड ग्लोव्ज पडले आहे. माहीत नाही आता ह्या जंगलामध्ये काय आहे हँड ग्लोव्जचं काम. असे बहुत सारे या ठिकाणी आहेत, हँड ग्लोव्ज पडून आहे. पाण्याच्या बाटल्या तर आहेच या जंगलात. म्हणजे इकडं मागं बघू शकता, हे सगळं टाकून ठेवलेलं आहे इकडं. म्हणजे पार्ट्या पार्ट्या होत असतात इथं, म्हणजे जंगलामध्ये. तिकडं पण मागं झाड आहे, त्या झाडात पण मोठ्या संख्येत आपण बाटला बघू शकता. म्हणजे कुठंतरी आपण पर्यावरण पार्ट्या करण्यासाठी आपण कुठला पण प्लेस हे करतो, पण याच्याकडे सगळं आता हा जंगल कोणाकडे येते, काय येते न मोठ्या संख्येत इथं पाण्याच्या बाटला आहेत, मांस पण दिसत आहे इथं. हँड ग्लोव्स पण तिथं भरपूरसे होते. आणि ते हे जागा म्हणजे दारूच्या बाटला बिटला काही इथे दिसत नाही, पण मोठ्या प्रमाणात बिसलरी बाटला सगळ्या पडून आहे इथं. आणि आता आपण हे उचलण्याचं काम आता आपण करू. म्हणजे हे इतरत्र जंगलात न जाता ते स्वच्छ राहील जंगल, त्यासाठी आपण सातत्याने सगळे प्रयत्न करतच आहोत. पण कुठं कुठं विचित्र प्रकार पाहण्यास भेटते. बहुत सारे मास्क पण आहे, हँड ग्लोव्ज आहे, तर माहीत नाही का होतं का नाही. हँड ग्लोव्ज टाकून भेटलेले आहेत, 7 नंबरचे आहेत हे हँड ग्लोव्ज. आणि हा खोका आम्हाला इथं भेटला. आम्हाला वाटलं खोक्यात काय नसेल, पण या खोक्यात हँड ग्लोव्ज होते. आणि या साईडला पण पडून आहे अशा या परिसरात. आता माहीत नाही कुठला का प्रकार आहे. इथं सगळे हँड ग्लोव्ज तिथं का खाली पण टाकून ठेवलेले आहेत असे काढून. दोन तीन जागी आपण पाहू शकता. हे इथं पण आहे हँड ग्लोव्ज, हे इथं आहेत. असे इथं हँड ग्लोव्ज टाकून ठेवले आहेत.
इथं पण आपण पाहू शकता, एक बेडशीट हे जे आहे हे पण टाकून ठेवले आहे. तिकडे एक दुपट्टा आहे. अशा पद्धतीने जंगलात पण विविध प्रकार होत असतात असं मला वाटतं. मोठ्या प्रमाणात हँड ग्लोव्ज आहेत या जंगलात. प्रश्न आहे, हा रान तलाव आहे. त्या रान तळ्यात एवढ्या मोठ्या प्रमाणात इथं आपण काही दिवसांना आपल्याला तिकडचे काय भेटलं होतं ते? प्रमाणात विस्पर आपल्याला भेटले होते. पण आता आम्ही इकडे जिथं आहो इथं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात हँडग्लोव्ज भेटलेले आहेत आणि एक चादर टाकून आहे. म्हणजे या इथं झालं का नेमकं हे पण आम्हाला माहीत नाही. म्हणजे कोणत्या ठिकाणी का होत असते मग आता आपल्या लक्षात येत आहे. मग असं काही शंका येत आहे इथं. आणि भरपूरशा पाण्याच्या बाटल्या आहेत, बाकी तर काही साहित्य दिसत नाही इथे. आणि चांगल्या पद्धतीचे हँडग्लोव्ज पण आपल्याला इकडे आहेत, दिसत आहे. एक खोकाच इकडे होता आणि हा खोका आपल्याला इकडे भेटलेला आहे. त्याच्या त्या खोक्यातले सगळे हँडग्लोव्ज म्हणजे चांगल्या पद्धतीचे हे हँडग्लोव्ज आहे. हा खोका आहे इथं भेटलेला. म्हणजे जंगलात एक कुठले का प्रकार होत आहेत हे अभि म्हणजे आम्ही विचारात पडलो की हे हँडग्लोव्ज आले कुठून. ठीक आहे, विस्पर आले ते टाकले, ते एक्सपायर झाले. पण या जंगलात हे हँडग्लोव्ज म्हणजे काही अर्धे काढलेले आहेत, अर्धे असेच टाकून इथं ठेवलेले आहेत. अशा पद्धतीने सगळा हा प्रकार चालू आहे. ह्या सगळ्या आपल्या या परिसरातल्याच बाटल्या आहेत, ज्या पडल्या होत्या त्या आपण उचलण्याचं काम करत आहे. ह्या रानतळामधल्या आहेत आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात सगळ्या गोष्टी पडून आहे म्हणजे थोडा विचित्र पण असं वाटतं आहे. पण असू दे, आपलं काम आहे स्वच्छता अभियान करणे. आणि जिथं पण कचरा असेल त्या झाडात पण मोठ्या प्रमाणात बाटला आहेत, ते आपण उचलण्याचं सगळं काम करतोच आहोत. आणि वन विभागानं तर लक्ष दिलं पाहिजे आणि हे गोष्ट गांभीर्याने घेतली पाहिजे. जंगलात हे सगळे आले म्हणजे जंगलात आला कसा एवढा, आणि हे रान तलाव खुला वातावरण आहे आणि या जंगलात एवढा मोठा हँडग्लोव्ज आले म्हणजे काहीतरी एक वेगळा प्रकार मला वाटतं आहे. तर आपण याची दखल घेतली पाहिजे. बाकी माध्यम आहेतच, आमचं एक काम फक्त स्वच्छता अभियान राबवणे आणि जनतेपर्यंत पोहोचवणे, एवढं आम्ही काम करू शकतो. याच्यावरती तर आपण काही करू शकत नाही. तर असो, आपलं स्वच्छता अभियान आपण कंटिन्यू.
नया संकल्प है, नया प्रकल्प है, देश के सामने यही विकल्प है। नया संकल्प, स्वच्छता की सोच जगी, देश के स्वच्छता की ज्योत यही विकल्प है।
सध्या आपण रानतळ्यातली स्वच्छता केली. पाण्याच्या बाटल्या ज्या मोठ्या प्रमाणात पडल्या होत्या, त्या सगळ्या उचलल्या आणि जंगलात एवढ्या मोठ्या प्रमाणात हँडग्लोव्ज आले कसे हा प्रश्न माझ्यासमोर आहे. हँडग्लोव्ज ते आपण आता सगळे नष्ट करू, कारण की त्यांना जळल्याशिवाय पर्याय नाही. इकडे एक चादर पण आहे, बेडशीट, ते सगळं आपण जाळून टाकू. प्रमाणात इकडच्या साईडला आपल्याला हँडग्लोव्ज भेटले. प्रश्नच एवढा भारी आहे की हँडग्लोव्ज जंगलात आले कुठून? म्हणजे काही काम नाही, इथं काय दिसत नाही, फक्त एक चादर नाही दिसत आहे आणि एवढे मोठे हँडग्लोव्ज दिसत आहे, बाटला पाण्याच्या आणि बाकी पुरे आहेत ते आहेत जमा. तर हा प्रश्न आहे की हे आले कुठून? असू द्या, आपलं काम आहे स्वच्छता, आपण स्वच्छताच करू. ठेवून दिली. आणि सगळा बाटला घेऊन आता आम्ही निघत आहे आता हायवेवरती. तिथे पण मोठ्या प्रमाणात कचरा आहे, जेवण टाकून दिसत आहे. बघू आता कोण टाकलं काय, सगळी चौकशी. दोन थैल्या तर भरल्या बबलून, दोन थैल्या पकडल्या आहेत हातामध्ये. आज आमची स्वच्छता अभियान इकडचा होता आणि रोजच्या आज जास्त बाटल्या झाल्या ना आज? आज किती झाल्या? दोन थैल्या म्हणजे 100 प्लास्टिकच्या बिसलरी बाटला आपण नेत आहे आता. म्हणजे एवढ्या प्रमाणात आपण प्लास्टिक कचरा जंगलात जाऊ देतो. म्हणजे हा परिसर आपला वाचला पाहिजे, म्हणजे ते जमिनीत मुरत नाही, काय नाही, त्यासाठी आपण सातत्याने हे सगळं करतो आणि हे सगळं निस्वार्थ आहे. 2 तास सकाळचे बबलू पण देत असतो. त्याच्यानंतर मग तो 10:30 वाजता आपल्या कामावर जातो.
एक काम सब लोग करें, कूड़ेदान का प्रयोग करें, कदम से कदम मिलाते चलो, स्वच्छ भारत।